कांदिवली पश्चिमेकडील प्रभाग क्रमांक 30 मध्ये निवडणूक आचारसंहितेचा सर्रासपणे धिंडवडा उडवला जात असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. काय आहे नेमका प्रकार? कांदिवलीतील अडुकिया शाळा मतदान केंद्राच्या अवघ्या 5 मीटर अंतरावर भाजप कार्यकर्त्यांनी चक्क टेबल मांडून बसल्याचा आरोप मनसे शाखाध्यक्ष अरुण किसन गोरुले यांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे कार्यकर्ते येणाऱ्या जाणाऱ्या मतदारांना भाजपचे कमळ हे चिन्ह दाखवून उघडपणे प्रचार करत होते, असा दावा तक्रारपत्रात करण्यात आला आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीचे उमेदवार डॉक्टर श्री दिवाकर पाटील यांच्या प्रतिनिधींनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. किशोर विठलानी, केतन तन्ना, बंकिम शहा आणि भरत शहा या 4 कार्यकर्त्यांच्या नावाचा उल्लेख तक्रारपत्रात करण्यात आला आहे. इतकंच नाही तर आम्ही कोणाला घाबरत नाही अशी अरेरावीची भाषा या कार्यकर्त्यांकडून वापरली जात असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पोलीस बंदोबस्त तैनात असतानाही हा प्रकार घडतोच कसा आणि निवडणूक आयोग याकडे डोळेझाक करत आहे का, असा रोखठोक सवाल आता विचारला जात आहे. या सर्व प्रकरणाचे व्हिडिओ पुरावे सादर करण्यात आले असून संबंधित भाजप उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता प्रशासन यावर काय कडक कारवाई करणार याकडे संपूर्ण मुंबईचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा SHIVSWARAJYA NEWS network, सत्य मांडणारा आपला आवाज.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अरुण गोरुले, प्रभाग क्रमांक 30 चे उमेदवार डॉक्टर दिवाकर पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी पवार गट शरद पवार हे यांचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिवाकर पाटील यांचा निवडणूक प्रतिनिधी या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रभाग क्रमांक 30 चे शाखाध्यक्ष आणि हा माझ्या महिला शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष आणि माझे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सकाळी या ठिकाणी जी घटना घडली की भारतीय जनता पार्टीचे माजी वॉर्ड अध्यक्ष किशोर विठलानी आणि त्यांचे सहकारी केतन तन्ना, बंकिम शहा आणि भरत शहा ह्या 4 जणांनी या ठिकाणी ह्याच प्रकार अशाच प्रकार टेबल इथं होता, हा टेबल त्या ठिकाणी बसून ह्या अशा प्रकारच्या ज्या मतदार स्लिप होत्या, मतदार स्लिप पावत्या होत्या, त्याच्यावरती याच्या उमेदवाराचे सिम्बॉल सगळ्या गोष्टी आहेत, त्या इथं बसून त्या घेऊन मतदारांना मतदान करण्यासाठी हा निवडणूक चिन्ह कमळ हे दाखवत होते आणि त्या लोकांना आवाहन सुद्धा करत होते की तुम्ही कमळालाच मतदान करा. ही गोष्ट आमच्या लक्षात येताच आम्ही आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमचे उमेदवार डॉक्टर दिवाकर पाटील या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणी ते हा सगळा डाव बंद पडला. अशाच प्रकारचा प्रकार, अशाच प्रकारची गोष्ट आपल्या प्रभागातील सरदार वल्लभभाई पटेल विविध लक्ष स्कूल शाळा तिथे बाहेर काही लोक बसून म्हणजे आयोगाने त्या ठिकाणी BLO त्यांचे स्वतःचे ठेवलेले आहेत मतदारांची नावं शोधायला, तरीही या लोकांची माणसं त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी शोधत होती आणि लोकांना ह्या निशाणीवरती मतदार करा असं आवाहन करत होती. तिथे पण होतं, यशवंतराव चव्हाण शाळा होती, तिथे पण तशा प्रकारचे असे 2-3 प्रकारचे. आमचा आयोगाला असा प्रश्न आहे की असं जर सगळं तुम्ही कराल आणि हे जे अंतर आहे हे ह्या सगळ्या निवडणुकीचे बूथ आहेत त्याच्यापासून 10 मीटर अंतर पण नाही आहे. ज्यावेळी नियम आहे त्यावेळी नियम आहे की 200 मीटरच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या हरकती करायला म्हणजे हे मान्य नाही. मग अशा प्रकारच्या हरकती होतात आणि त्याच्याकडे तिथल्या निवडणूक केंद्राचं, मतदान केंद्राचे अधिकारी किंवा अजून कोण कर्मचारी असतील त्यांचं लक्ष नव्हतं का? आणि जर लक्ष जर होतं असेल तर सकाळी 7:30 ते ही घटना 10:45 घडली, 7:30 ते 10:45 वेळेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. याचा अर्थ असा आम्ही काढू का की निवडणूक आयोगाचा भारतीय जनता पार्टीला त्यांचं कामच करायचं, काम करून द्यायचं असा काही ठेका घेतलेला आहे का? ह्या प्रश्नाचे उत्तर आम्ही आज ह्या आर दक्षिण विभागाच्या प्रभाग क्रमांक 19 ते 31चे निवडणूक निर्णय अधिकारी सचिन गिरी साहेबांना अधिकृत पत्र आम्ही तक्रार पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या चौघांची नावं त्याच्यामध्ये आम्ही दिलेले आहेत. आमची विनंती आहे, म्हणजे निवडणूक आयोगाला विनंती आहे, पालिकेच्या सर्व यंत्रणेला आमची विनंती आहे की अशा जर घटना ह्या ठिकाणी घडतात, माझा असा प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीने जर कामं केली असतील, सगळ्या गोष्टी करत असतील, तर मग अशा हरकती करण्याची गरज काय लागते तुम्हाला? मग आम्ही या पत्राद्वारे त्या सर्व पदाधिकाऱ्यांवरती कारवाई करावी आणि ह्या स्थानिक इथे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे धवल वोरा यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी या पत्रातून आम्ही मागणी केली आहे. अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारची अशा घटना आम्ही सहन करून घेणार नाहीत किंवा आम्ही त्या होऊ देणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.